डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
आज सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस याच्यामध्ये दोनशे एकोणीस कोपरगाव मतदारसंघामध्ये महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून ही निवडणूक मी सामोरे गेलो. या निवडणुकीमध्ये सर्व जनतेने, मतदारांनी भरभरून मला प्रतिसाद दिला. जे काही कामं या पाच वर्षामध्ये मी करून करू शकलो किंवा मंजूर करून आणले, त्याच्यामुळं निश्चितपणाने लोकांना त्याच्यामध्ये लोकांनी त्याला प्रतिसाद दिला. तसेच महायुतीचे प्रमुख पक्ष भारतीय जनता पार्टीचे कोल्हे परिवारातील उमेदवार नसल्यामुळं त्यांचाही चांगला पाठिंबा, त्यांचा त्यांच्या पदाधिकारी, त्यांचे कार्यकर्ते यांचा चांगला पाठिंबा या ठिकाणी मिळाला. तसेच महायुतीचे भारतीय जनता पार्टीचे विजयरावजी वाढणे साहेब असतील, राजेजी परजणे असतील, रविकाका बोरावके असतील, यांनी देखील चांगल्या प्रकारे मला मदत केली. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते सगळ्यांनी भरपूर मेहनत घेतली, मतदारांना विनंती केली आणि म्हणून मला असं वाटतं का हा विजय मला या ठिकाणी मिळाला. मी सर्वांचे, महायुतीचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो, मतदारांचे मनापासून आभार मानतो. आपण पुन्हा एकदा मला पुढचे पाच वर्ष काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली. मागच्या वर्षी मागच्या निवडणुकीमध्ये आठशे बावीस मतांनी माझा त्यावेळेस मला मताधिक्य सर्व मतदारांनी दिलं होतं आणि यावेळेस एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस एवढं विक्रमी मताधिक्य मला दिल्यामुळे मी त्यांचे मनापासून आभार मानतो.
मागच्या काळामध्ये जसं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त काम निश्चितपणाने या पुढच्या काळामध्ये करावं लागणार आहे आणि ती अपेक्षा सर्व मतदारांची माझ्याकडनं आहे आणि म्हणून त्या पद्धतीचं काम करण्याचा माझा प्रयत्न असेल. धन्यवाद.
दादा, ह्या ह्या मताचा जो विक्रम आहे, नेमकं काय कसं वाटतं तुम्हाला? मताधिक्य हे प्रचंड प्रमाणात आहे, राज्यात आज टॉप लेवलला वाटतंय तुम्ही.
आता ते टॉप लेवलला आहे का नाही ते कळेल आता सगळ्यांचं.
दोन नंबरला आहे.
हा
हा, टॉपच आहे.
पहिल्या पाचमध्ये निश्चितपणे असेल, त्याच्यामुळं निश्चितपणे एवढं मताधिक्य आल्यानंतर जास्तीचं काम करावं लागेल, म्हणजे तसा माझा प्रयत्न आहेच.
सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर.